नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. ठाकरे फडणवीसांची वाढती जवळीक शिंदे आणि राज ठाकरेंसाठी मोठी धोक्याची घंटा. मित्रांनो, प्रकरण काय सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि विरोधी पोटात म्हणजेच महाविकास आघाडीत शांतता पसरली. विकास करायचा असेल तर सत्तेसोबत राहावे लागेल असा निगेटिव्ह नेरेटिव्ह गेल्या पाच वर्षात तयार झाला आहे. लोकांनाही तो पटला आहे हे विधानसभा निकालाने दाखवून दिले आहे. राजकारणात कुणीही कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो. या शत्रूला सरसकट आपल्या फायद्यासाठी, स्वार्थासाठी वापरण्याची पद्धत गेल्या पाच वर्षात रूढ झाली आहे. नवीन वर्षातही ती कायम राहण्याची चिन्हे दिसू लागली आहे. प्रचंड बहुमत मिळून सत्तेत आलेल्या महायुतीतील पक्षांमध्ये सर्व काही अलबेल आहे असं म्हणता येणार नाही. मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदे यांचे रुसेफुगे महाराष्ट्राने पाहिले आहेत. एकमेकांना पाण्यात पाहणारे उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेटही महाराष्ट्राने पाहिली आहे. उद्धव ठाकरे यांचे पुत्र आमदार आदित्य ठाकरे यांनी फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांची तीन वेळा भेट घेतली आहे. महाविकास आघाडीत असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने तिकडे दिल्लीत काँग्रेसऐवजी अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीला पाठिंबा जाहीर केला आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट, आदित्य ठाकरे आणि फडणवीस यांची तीन वेळा भेट, दिल्ली विधानसभा निवडणुकीत काँग्रेसऐवजी आपला पाठिंबा या घटना योगायोग कसे म्हणता येईल? गेल्या अडीच वर्षात उद्धव ठाकरे यांचा राग फडणवीस यांच्यापेक्षा एकनाथ शिंदे यांच्यावर अधिक असल्याचे दिसून आले. ठाकरेंची फडणवीस यांच्यासोबत जवळीक सर्वाधिक त्रासदायक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी ठरणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या निवडीवेळी अजित पवारांनी आपले वजन फडणवीस यांच्या पारड्यात टाकून शिंदेंची आधीच अडचण करून ठेवली आहे. सत्तेत असले तरी एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष बाजूला पडला आहे हे ठळकपणे दिसून येत आहे. भाजपला तब्बल एकशे बत्तीस जागा मिळाल्या आहेत. काही पक्षांनीही भाजपला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे तसे पाहिले तर भाजपला ना शिंदेची गरज आहे ना अजितदादा पवारांची. ठाकरे यांच्या शिवसेनेचे वीस आमदार निवडून आलेले आहेत हेही लक्षात घ्यावे लागेल. अशा परिस्थितीत शिंदेंना डिवचण्याची एकही संधी सोडायची नाही असे उद्धव ठाकरे यांनी ठरवलेले दिसत आहे. मित्रपक्षांनी अजिबात हालचाल करून चालणार नाही अशा भक्कम अवस्थेत भाजप आहेत. समजा एकनाथ शिंदे यांनी असे ठरवले की आपल्याला आता भाजपसोबत जायचे नाही तर काय होईल? असे त्यांचे अनेक शिलेदार भाजपमध्ये जातील पण सत्ता सोडणार नाही. त्यामुळे शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावे लागले. परिणामी शिंदे शांतच राहणार आहेत. अजितदादा पवार तर सत्तेसाठीच भाजपसोबत गेले आहे. विकासासाठी सत्तेसोबत राहावे लागेल असे त्यांनी मागे अनेक वेळा सांगितले आहे. त्यामुळे पुढची पाच वर्षे महायुती सरकारला कोणत्याही प्रकारचा धोका नाही हे सगळे सांगण्याची गरज नाही. मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.